का हो सोन्याचे पप्पा, हां ती बाहेर डीजेची गाडी बिडी काऊन आणून लावलेली हो दारात?
ये ये माझ्या बाळ कशा हसत, सन्या तुला बहीण झाली, कशा हसत माझे लेकरू खेळत खेळत.
हो मी तुमच्या संग बोल राहिले, तुम्ही काना मागं नका टाकू. मी काय म्हणून राहिले काय नाही. हां मी काय बोल राहिले त्याच्याकडे लक्ष द्या ना. हां मुद्दाम करीत काय?
बोल काय तुझं?
हो मी म्हणलं ती बाहेर डीजेची गाडी बिडी काऊन आणून लावलेली, नेमकं काय भानगड आहे?
अगं आज वहिनीला सुट्टी आहे ना, मग त्यांची सुट्टी होणार आहे, मग ते आज घरी येणार आहे ना, मग त्या पुरीच्या वेलकमसाठी ती गाडी आणलेली. आईने सांगितलं होतं धुमधडाक्यात स्वागत करायचं आहे म्हणून पुरीचं.
अगं बाय, मग सोन्याच्या टायमाला नाही मग याला काही दिसलं का? त्याचं स्वागत नाही काही नाही. हां आणि ही पोरगी असून हिचं धुमधडाक्यात स्वागत. हां बाई ग बाई, बरंच बनलेलं आहे हो तुमचं घर बी.
अगं शीतल, त्यांना लई दिवसामध्ये लेकरू झालं, सगळ्यांना खुशी झाली म्हणून. अगं अगं आपल्याला एकाच वर्षात सोन्यात आला, जरा विचार करीत जावा.
हां बरोबर आहे तुमचं, मीच विचार करीत जावं. मी ठेकाच घेऊन ठेवलेला आहे विचार करायचा, मग मीच विचार करायला पाहिजे ना. बरोबर आहे, तुम्ही झाडाच्या असते तर कशाला हे दिवस आले असते. हां तुम्हाला नाही कळत, स्वतःचं हित नाही कळत, नुसतं भया शंकरावानी वागा त्या का हो? आणि ते दवाखान्याचं बिल कोणी भरलं? त्यांच्या आईने भरलं का आपण भरलं? नेमकं कोणी भरलं?
तुला काय करायचं कशी एवढ्या बारीक पंचायती करून? हां कोणी भरलं आणि काय भरलं? तुला दोन टायमाच तुकडा भेटून राहिला ना, तू सोयीचा खाय ना तू. साऱ्या पंचायती कशाला बारीक निरीक करीत का तू? हां काय कशी बस ना, म्हणजे माझं चुकी मा मुलगा नाही चालू मी.
हां काही बोललं का मग? खरं बोललेलं खऱ्या माईला बी राग येतो ना, मग लगेच माझ्यापासून उठून लांब पळायचं. काय रे सोन्या, काय झालं काय झालं माझ्या लेकराला काहून रडायला लागलं? काय बसला तो पप्पाला घेऊन? त्या पप्पाला आहे का तुझा माझा विचार? आणि पप्पा पप्पा करतो, त्या पप्पाला जरा बी आपली काळजी नाही. चल चल बाय. हाय बरोबर. अगं मी म्हणलं नाही का, मी राधाला घेऊन ये ना घरी येऊ राहिले, सुट्टी झाली, तू तयारी करून ठेव, पूजेची थाळी बिळी सगळी रेडी करून ठेव बरं का. हा आई, बरं बरं. हा आता महाराणी येऊ राहिली, मी आहे हमल्ली करीते आता सगळी तयारी. अहो मा, तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी माझ्या घरी कसे आल्या? हां अगं तुम्हाला बोलावले आणि तुम्ही येत नाही, आज कसं काय आले इतक्या सकाळी सकाळी माझ्या घरी? अगं बाई, हिच्या घरी बी काही दिसून नाही राहिलं, नेमकं वाजू तर राहिलं पुढं नेमकं. अगं आम्हाला वाटलं तुझ्या तिथं काही कार्यक्रम आहे काय, लई वाजू राहिला, लई गाण्याचा आवाज येऊ राहिला डीजेचा. तर मी कमलाबाईला म्हणलं चल बरं आपण विमलाबाईला विचारून येऊ. काय नेमकं तिच्या घरी आणि तिने आपल्याला सांगितलं कसं काय नाही. ए बाई, माझ्या गरिबाच्या घरी काय राहायचं बाई, माझे खायचे दोन टायमाचे वांदे आणि मी काय एवढं डिझाईन बिझाईन लावून करीन काय? हां तुम्हाला तरी कळायला वळायला पाहिजे होतं ना गं. हां अगं आपण लग्न झाल्यापासून सांगाय तरी तुम्ही माझ्या गरिबाची चेष्टा करीता काय? अगं ते बरोबर आहे गं, चुकली माझ्या ध्यानातच नाही बाई तुला सांगायचं. अगं त्या शांताबाईच्या मोठ्या सोनाला पोरगी झाली ना, मग तिथं नाही, तिथून तर नाही आवाज येत. आज तिला 3 दिवस झाले, मग सुट्टी बिट्टी झाली असेल, मग एखाद्या वेळेस त्या पोरीच्या काहीतरी मग तिथूनच आवाज येऊ राहिला. चल बरं चल बरं आपण पाहून येऊ. तू काही बी बोलती बाई कमलाबाई, पोरीसाठी काय कोणी काय एवढं डिझाईन बिझाईन लावित राहतं काय? हां काही बी बावचळाने तो झोप तर पूर्ण झाली ना. हां पोरीसाठी कोणी एवढं मोठं केलेलं तू पाहिलं कधी? मला तर वाटू राहिलं तुझी अधुरी झोप झाली काय काय माहिती. जाऊ दे बाई, तुम्ही मला येड्यातच काढते, मी खरं सांगू राहिले तर मलाच म्हण राहिलं झोप नाही झाली ना आमकं नाही झाली. हां तिकडे चक मारा तुमची, चालली मी.
अगं शांताबाई, एवढं राग नको धरू. अगं पण पुरीसाठी कोणी एवढं करीत राहतं का? पण जाऊ दे. आई लताबाई, आपण आहे ना हिच्या मनाची ना शंका काढूनच येऊ. याला वाट राहिलं पुरीसाठी कोणी डिझाईन बिझाईन लावित, पण मला नाही वाटत. चला बरं, आपण पाहूनच येऊ. ए डीजेवाले बाबा, जरा थांब रे थांब, लेकरू डचकन, जरा थांब, नंतर वाजव. तुला वाजवायचंच आहे आता सारा दिवसभर. शीतल, आवर पटापटा आवर. पुरीला आणि राधाला जाऊ दे टपकन घरात. आवाजाने डचकन ना तर नाक आहे ना आस्तावाचा पास्ता होऊन जाईल. आवर लवकर. हा शीतल, आवर बाई लवकर. लेकरू टचकला ना तर मग लय अवघड होतं, लय रडतं मग ते. त्याच्या बी अंगी नाही लागत, नाहीच्या बी अंगी नाही लागत. आवर बाई आवर. हा बरोबर. हा हा, उजवा पाय ठेव आतमध्ये आधी, मग जाय लेकराला घेऊन.
शीतल, चल ना, आपण दोघं बी नाचू ना, सगळे नाचू राहिले. चल ना, आपण दोघं एन्जॉय करू मस्त गाणं.
जावा तुम्ही नाचा, तुम्हाला तेवढाच उद्योग आहे. तुमच्यासारखी रिकाम नाही, मला लई काम आहे घरात. माझ्या कामाला नाही कोणाला सुधारलं. आता मी बसते नाचत. जावा, बोलते पालते पडू पडू का नाचा जा, नका माझ्या डोक्याला ताण.
जाऊ दे भाऊ, तुझं तर काय मला असंच आहे. अशीच मला उसनं पासनं बोलत राहते.
का गं शांताबाई, तू तर लय दुनियाच्या भेटच बाई, एवढी पोरीची हाऊस केली बाई. नाही तर आजपर्यंत कोणी पोरीला असं ना पोरीसाठी कोणी एवढं खुश नाही झालेलं, पण तुलाच खुश झाली ग. अगं पोरं कुठं नाही झुल्यावर झुली त्या, पोरगं काय आणि पोरगी काय. मला एवढीच बाई एवढीच खुशी आहे का पोरगी माझ्या राधाची लई देखणी आणि लई स्वस्त झाली. चला ना, मस्त एन्जॉय करू, डान्स करू, चला ना. अगं चला ना. नाही नाही बाई शांताबाई, तू आपलीच नाच, आम्ही इथं उभा राहून बघतो. आम्हाला काय नाचता बिचता येत नाही. तुझी खुशी तर दोघणी झालेली आहे, आता तुझं नाचती कशी आज आम्ही पहिल्या वेळेस पाहणार आहे. तूच आता नाच, एन्जॉय कर, आम्ही इथं उभा राहून बघतो. तुमच्या मनाची इच्छा, तुम्ही म्हणता तसं. मी तुम्हाला काय म्हणले होते का शांताबाईच्याच घरी आवाज येऊ राहिला, तिलाच नाच झालेली तर तुम्ही मला रितू रितू टाकलं, पण पहा बरं हां बघा आता नाचूची कशी राहिली. हा बाई कमलाबाई, तू खरंच म्हणत होती. हा, हिच्याकडे एवढा पैसा तरी कुठून येतो आणि पोरीसाठी कोणी काय एवढा खर्च करीत राहतं का? पण पहा ना किती खर्च केला तिने, डीजे बीजे 25-30 हजार रुपयाचा डीजेच असेल. आणि नाचू तर बघ ना कशी राहिली. हा ना बाई, शीतलला पोरगं झालं तेव्हा नाही एवढं काही गाजा वाजा केला, आणि आता राधाला पोरगी झाली तरी काही डीजे बीजे लावला आणि मस्त स्वतः बी नाचू राहिली. पण मग ती शीतल का पण नाही घरात अशी भेकडपणाने वागायची, बघा ना बाई. चला बाई, घरी लय कामं पडलेली, आता झालं ना सगळं, पाहिलं ना आता, दिलं तुम्हाला खरं खोटं करून. चला आता घरी. हा चला आता चला, बरोबर बोलली होती कमलाबाई.
खरी आज.